सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik परिक्षेत्राच्या पथकाने केलेल्या कारवाईत सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक राजू ब्रिजलाल पाटील यांना 1 लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलाय. आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार यांचे मुलाविरुद्ध दाखल गुन्ह्यात वाढीव पीसी न मागणे, लवकर जामीन होण्यासाठी सहकार्य करणे आणि चार्जशीट दाखल करत्यावेळी केस कच्ची करण्याच्या बदल्यात पाटील यांनी 23 नोव्हेंबर रोजी 1,60,000 लाचेची मागणी केली होती. तडजोडीनंतर 1 लाख रुपये देण्याचे ठरल्यानंतर आज सापळा रचून कारवाई करण्यात आली आहे. सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या आवारात तक्रारदाराकडून पंचासमक्ष लाचेची रक्कम स्वीकारतानाच पाटील यांना ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई माननीय श्री भारत तांगडे पोलीस अधीक्षक, श्री माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक, श्री सुनील दोरगे अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक सुरेश भिकाभाऊ शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पंकज पळशीकर, पोलीस हवालदार प्रमोद चव्हाणके आणि पोलीस अंमलदार योगेश शिंदे यांच्या पथकाने केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.